नमस्कार, मी RK Thorat, the All India News संपादक, जिल्हा बीड. आज गेवराई तालुक्यामधील घटना, एक वयोवृद्ध पुरुषावर एक व्यक्तीने त्यांच्यावर प्राणघात असा हल्ला केलेला आहे. तर मी त्यांच्याकडे गेवराई येथे डिजिटल हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची मुलाखत घेत आहे. त्यांच्याकडे त्यांच्या नातलगांची त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहे. काय झाली तुमच्या काय प्रकारे पुढे मोठ्याने बोला.
बाबाला मी घरी नव्हते, शेतात होते. बाबाला लोकांनी येऊन मारलं त्यांनी आणि मला माहित झाल्यावर मी आले, दवाखान्यात नेलं बाबाला. दवाखान्यातून पुन्हा पोलीस स्टेशनला नेलं, तीनदा नेलं बाबाला, तरी त्यांनी काही फिर्याद घेतली नाही, त्यांनी काही केलं नाही.
कोणतं पोलीस स्टेशन कोणतं?
तलोडा पोलीस स्टेशन.
आणि त्याच्यानंतर
गडदे साहेबाला मी फोन लावला, तिथून नंबर घेऊन ते म्हणले मी आज नाही उद्या घेतो, उद्या नाही परवा. आता पण आले तर म्हणले आज कारवाई होत नाही, उद्याच्याला होईल कारवाई.
जे कोण तुमचे?
माझे वडील आहेत ते.
बर, काय त्यांना
त्याचा खूप फ्रॅक्चर झालाय, हात फ्रॅक्चर झालाय त्यांचा.
हा बरं, मामा तुमचं नाव तुम्हाला बोलता येईल का? काय काय तुम्हाला त्रास म्हणजे? हा नाही, काय त्रास आहे तुम्हाला? हा, हात आणि पाय तुम्हाला म्हणजे किती लोकांनी मारला असं काही, कशामुळे मारलं? जमिनीचा, जमीन मागत होते का? काय नाव काय आहे त्यांचं?
श्रीराम.
हा हा, आणि सांगा नाव. हा, नाव त्यांचं बरोबर. किती लोक होते ताई?
10-15 लोक होते, मी घरी नव्हते, लोकांनी सांगितले.
त्यांचे नाव काय आहेत? नाव नाव
त्या लोकांच्या नाव मी बघितलं नाही ना, त्यामुळे
तुम्ही इथे मारणार नाव
मारणार साहेबराव त्याचं आडनाव माहित नाही, साहेबराव लिंबा जाधव.
आणि किती लोकांनी मारले?
5 जणांनी मारले.
जमिनीच्या वादासाठी?
हा, जमिनीच्या वादासाठी.
काय म्हटले, म्हणणं काय ते?
ते बाबाला हात धरले जण, बाबाला म्हणले चल जमीन लिहून दे. बाबा म्हणले माझे पोरं नाही तर मी काय लिहून देत नाही.
हा,
म्हणून त्यांनी असा हात धरून ओढलं आणि आदळून दिलं जण.
किती दिवस झाला ऍडमिट?
5 दिवस झाले आज.
बर
5 दिवसापासून मी काही केलं नाही.
बर, गेवराई आपलं एक कोणतं तुम्हाला police station?
Talwada.
Talwada police station मध्ये गडदे साहेबाकडे गेले नंतर गडदे साहेब काय म्हटले?
म्हणले उद्याच्याला कारवाई करीन म्हणले.
हा,
तर आज 5 दिवस झाले. 5 दिवस झाले तरी सकाळी आले तर म्हणले आज नाही होत म्हणले, उद्या होईल म्हणले कारवाई.
फाटलेलं नाही.
नाही. आणि
मग याच्यानंतर काय प्रतिक्रिया आता तुमच्या? रिपोर्ट जर नाही फाटला तर
करा काहीतरी.
काहीतरी करणार म्हणजे नेमकं काय पुढे जाताल का?
हा हा, पुढे जाणार.
एसपी कडे जाताल का?
हा, जाणार पुढं.
उपोषणाला बसताल का?
हा, बसणार.
आणि तुम्ही जर नसतात तर यांचा प्राण होणारच होता
जाग्यावर कुणीच नव्हतं तिथं.
असं तुम्हाला 100% लोकांकडून खात्री आहे.
हा हा,
तुम्ही कोण होते?
मग तुम्हाला माहित होता का प्रकार?
आम्हाला काही
तुम्ही
आम्हाला काही
पण यांचं ज्यावेळेस मारत होते त्यावेळेस कोण होता इथं?
कोणी नव्हतं त्यांच्यात.
मग यांना जे मारताना तुम्ही तिथं नाही नाही.
कोणीच नव्हतं.
मग हे नंतर
मी पण नव्हते, मी पण शेतात गेलेले.
हे माहित कसं काय झालं?
मग दुसऱ्यांनी सांगितलं, असे असं माणसं आहेत म्हणले, बाबा आरडत आहे. पण घटना काय झाली हे काही सांगू शकत नाही म्हणले आम्ही. फक्त बाबा आरडत आहे.
बाबा, तुम्हाला कळत आहे बाबाचा म्हणजे आता तुम्हाला मारायला काही ओळखीचे आहेत का तुमच्या हे लोक मारणारे? हा? हा, बरोबर ना? थांबा, नाव नाव सांगा ना. हा? मराठीमध्ये नावं सांगा. बघत राहा THE ALL INDIA NEWS. आपण पाहत THE ALL INDIA NEWS, RK Thorat. Thank you, धन्यवाद.